तर बघा काय माहिती आहे, प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी शैक्षणिक व्यवसायिकरता शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्याबाबत आणि हा शासन निर्णय 30 जून 2016मध्ये झालेला. केंद्र शासनाच्या बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009ची अंमलबजावणी राज्यात दिनांक 1 एप्रिल 2010पासून सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाने दिनांक 31 मार्च 2010च्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवाशर्ती ठरवण्यासाठी कलम 23नुसार राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद NCT यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षण शिक्षण परिषद यांनी 23 ऑगस्ट 2010 व 29 जुलै 2011च्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकाकरता पहिले ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने शासनाने दिनांक 13 फेब्रुवारी 2013 अन्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व प्राथमिक शिक्षकाकरता पहिले ते आठवी किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य केली आहे. सदर शासन निर्णयान्वये शिक्षक पात्रता परीक्षाबाबत निर्देश देऊनही राज्यात नियुक्त प्राथमिक शिक्षकांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण नसल्याचे दिसून आले आहे. तसेच सदर शासन निर्णयापूर्वी कार्यरत शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण करण्याबाबत निर्देशित करूनही त्यांची अंमलबजावणीबाबत साशंकता आढळून येते. यास्तव प्रस्तुत शासन परिपत्रकाने शासन पुढीलप्रमाणे निर्देश देण्यात करीत आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन शाळांमध्ये प्राथमिक शिक्षणाच्या नियुक्तीसमयी पहिली ते आठवी शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2013 अन्वये केंद्र शासनाने निर्देशित केल्यानुसार किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा TET धारण करणाऱ्या उमेदवारांनाच नियुक्त करण्यात यावे. तसेच शासन निर्णय दिनांक 13 डिसेंबर 2013 ते आजपर्यंत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांपैकी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारांनी शिक्षक पात्रता परीक्षा TET प्रथम 3 संधीत उत्तीर्ण होणं बंधनकारक राहील. सदर शिक्षक पात्रता परीक्षा TET 3 संधीत उत्तीर्ण न झाले त्यांच्या सेवा समाप्त करण्यात याव्या. तसेच यापुढे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्तीसमयी पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण उमेदवारांची निवड करण्यात यावी. या प्रकारे उमेदवार उपलब्ध झाल्यास सदर पद कंत्राटी स्वरूपात शैक्षणिक सत्र समाप्त होईपर्यंत भरण्यात यावं. तर बघा अशा याच्यात काय म्हटलं आहे की आता TETची अट जी आहे ती 13 फेब्रुवारी 2013 नंतरच चालू झालेली आहे. म्हणजे 13 फेब्रुवारी 2013ला जो शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेसंबंधीचा शासन निर्णय आला आहे त्यानंतरच TET शिक्षक पात्रता परीक्षा सुरू झाली असं आपल्याला समजते. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.